महाराष्ट्रात मराठीच्या नावाने गळे काढून त्यावर आपला मराठी मतांचा टक्का टिकवण्याचा प्रयत्न राजकारणी करत असतात, त्याचं उदाहरण पहा.
राज ठाकरे हा स्वतःसाठी किंवा पक्षासाठी नाही, मराठी माणसासाठी म्हणून कोणाच्याही पाय चाटेल, कोणाच्याही पाय चाटेल मी मराठी माणसासाठी. पण मुंबई महाराष्ट्रापासून स्वतंत्र करण्याचा जर डाव घेतला तुम्ही हातामध्ये तर मी पाय छाटीन. हे तुम्हाला मुद्दामून सांगण्यासाठी आज हे त्यांच्या मनात काय चालू आहे.
असं म्हणणाऱ्या राज ठाकरेंनी तर संमेलनाच्या ग्रंथप्रदर्शनाच्या उद्घाटनालाच दांडी मारली. पुस्तक विक्रेत्यांनाही ही बाब काही रुचली नाही.
राजकीय नेत्यांनी उद्घाटनाला येण्याचं आश्वासन देऊनही या ठिकाणी ते आले नाहीत, याची आम्हाला खंत वाटते. आणि खरं जर म्हटलं तर मराठी मराठी म्हणून आपण म्हणतो, परंतु मराठीच्या अशा या साहित्य संमेलनाला हजर न राहणे हे सुद्धा एक दुर्दैवाची गोष्ट वाटते.
मराठी भाषेवर प्रेम करणारी लोक इथं नाही आली असं सामान्य लोक पण नाराज होतात. इथे उपस्थित असलेले सगळे प्रकाशक, सगळे खरेदी पुस्तक करायला लोक तेही नाराज होतात. त्यामुळे याची कुठेतरी नोंद घेतली पाहिजे. साहित्यावर खरं प्रेम असलं पाहिजे, मराठीवर खरं प्रेम असलं पाहिजे, हे साहित्य संमेलनात दिसलं पाहिजे.
कुठल्याही साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचा राजकारण्यांनी वापर करू नये असा सूरही ऐकायला मिळाला.
संमेलनाला की राजकीय पक्ष विसरला पाहिजे आणि संमेलनाच्या द्वारा समाजाला कोणता संदेश जाईल यासाठी राजकीय पक्षांनी देखील चर्चा केली पाहिजे. आपला राजकीय पक्ष त्याचं हे सगळं विसरून केलं पाहिजे तर साहित्य संमेलनाला अर्थ आहे, नाहीतर मग पॉलिटिकल प्लॅटफॉर्म होतो तोच सदा पॉलिटिकल प्लॅटफॉर्म होऊ नये यासाठी आम्ही खटपट करतोय.
राजकारण हे जर साहित्याला सगळा कच्चा माल पुरवतात, <laughs> सगळा माल पुरवतात सध्या तेच ना तुम्हाला सांगतो, तर त्यांचं असणं हेही महत्वाचं आहे.
साहित्य संमेलनात राजकारण्यांनी उपस्थित राहायला हरकत नाही, त्यांनी व्यासपीठाची जागा व्यापण्यापेक्षा समोर बसून साहित्याचं रसग्रहण करावं हीच अपेक्षा आहे. राजेंद्र हुंजेसह प्रदीप भणगे, ibnlokmat, Dombivli.